नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आहे ना फुल नाईट कॅम्पिंग करणार आहोत. आणि ह्याच्या अगोदर सुद्धा आपण इथे येऊन गेलो आहे कॅम्पिंगसाठी. आणि इथं आहे ना आपल्याला रात्री घाबरवलेला, म्हणजे भरपूर झाडं वगैरे इकडची हालत होती या साईडची. तर त्याच जागी आपण पुन्हा कॅम्पिंग करायला आलो आहे. आणि आता पण थोडी थोडी तिकडे झाडं हलत आहेत, तुम्हाला दाखवतो. तर आपण आहे ना पूर्ण व्हेज बनवणार आहोत आज. तर बघूया, त्याच जागी आपल्याला फुल नाईट कॅम्पिंग करायची आहे. तर पटापट आहे ना टेंट वगैरे लावून घेऊ. 5 वाजले आता. म्हणजे मागच्या टायमाला आहे ना ही बघा, मागच्या टायमाला आहे ना ती बघा, ही जो मोठा झाड दिसतोय ना हा हा हलत होता. आणि समोर ती जाल दिसते ना मित्रांनो, ती बघा ती जाल, ती जाल आहे ना, ती जाल हलत होती. बघू शकता मित्रांनो, एक पण झाडाचं पान हलत नाही या साईडला. आणि नेमके आहे ना हे बघा इथं कसे पान हलतात. बघा मित्रांनो, काहीच नाही इकडे, तरी पण ती झाडं हलत आहेत. डेंजर आहे इकडचा सीन काहीतरी. बघा मित्रांनो, परत हलायला लागली बघा पान. मित्रांनो कसं माहिती आहे, कुठल्याही जागी गेलो ना तरी घाबरायचं नाही. घाबरलो ना तर काही ना काहीतरी आपल्यासोबत घडू शकतो नक्की. तर असा काय आपल्याला अनुभव ती बघा, अजूनपर्यंत ती तिकडे फांद आहे ना हलते ती बघा. आणि आजूबाजूला तुम्ही झाडाचा पाला बघू शकता, कुठल्याच झाडाचा पाला हलत नाही आणि तीच नेमकी फांद हलते बघा तिकडे. चला पटकन टेंट लावून घेऊ आपण.
वाजले 5:30 वाजले. आत्ता कसं माहिती आहे, ह्या टायमाला कालोख लवकर होतो. 6 वाजताच पूर्ण कालोख होतो. आता 5:30 वाजले, तर 6, 6:30 वाजेपर्यंत पूर्ण कालोख होईल. तर आपण आहे ना चुलीवरतीच बनवणार आहोत सर्व. तर पटकन आहे ना चूल वगैरे बनवून घेऊ. आणि आज बनवण्यासाठी मित्रांनो आपण थोडा लाईटच बनवणार आहोत. कांदेपोहे बनवू मस्तपैकी. आणि संध्याकाळची आपल्याला शेंगा बॉईल करायचे. शेंगा म्हणजे पावट्याच्या, वालाच्या शेंगा अजून तयार नाही झालेत. आणि आज पोपटी लावायची होती, तर मटका वगैरे कुठे भेटला नाही. मटका वगैरे भेटला असता तर आज पोपटी आपण लावणार होतो. मस्त आहे ना आपल्या इकडं इस्तो पण पेटले. नंतर जर फाटी वगैरे गोळा करायला गेलो असतो ना तर पूर्ण आहे ना दव पडून ओली झाली असते आणि फाटी पेटली नसती. तर आपण अगोदरच आहे ना इस्तो पेटवून घेतले. तर आपल्याला बनवायचे आहेत ना पोहे, लवकर बनवून घेऊ कालोख व्हायच्या आत. पैकी भिजवून घेऊ पहिले.
आणि ह्या टायमाला आहे ना, तो बघा, ती फान जी हलत होती ना मगाशी, ती पूर्ण शांत झाली बघा, हलत नाही अजिबात. मगाशी भरपूर हलत होती. थंडी बघा वाढत चालली आता. गार गार हवा सुटली एकदम मस्तपैकी. बघू शकता, कालोख व्हायला आला भरपूर. आता थोड्याच वेळात आहे ना पूर्ण कालोख होईल. चला, पटकन आहे ना बनवून घेऊ. आपण टाकणार आहोत थोडी राय. इथे कढीपत्ता टाकू मस्तपैकी. थोडंसं आहे ना त्याच्यामध्ये मसाला पण टाकू. त्याच्यानंतर टाकू टोमॅटो. एकदम. दुसरा काय आपण बनवायला आणलाय नाही, फक्त आपण शेंगा आणल्यात, त्या संध्याकाळी आपण झोपत्या वेळी खाऊ. कोथिंबीर.
ओके ओके, कांदा पोहे आपला एकदम रेडी झाला पटापट. आणि कांदे पोहे आहेत ना मित्रांनो, मस्तपैकी आपल्या बघा एकदम भारी रेडी झाले. कांदे पोहे वगैरे बनवून झाले आणि आता आपण शेंगा मस्तपैकी आहे ना धुवून घेऊ. पावट्याच्या ज्या आपण शेंगा आणल्यात त्या, बापरे भरपूर झाल्या. त्यामध्ये मध्ये काहीतरी खराब आहेत त्या काढून घेऊ आपण. त्यातले दाणे तरी पण चांगले असतात. ओके चला, मीठ पण टाकूनच घेऊ डायरेक्ट. शेंगाला मीठ असेल तेवढा कमी. आणि इकडे आता मस्तपैकी आपण शेंगा पण ठेवल्यात बॉईल करायला. कांदे पोहे आहेत ना मस्तपैकी झालेत आपले आणि 10-15 मिनटं झाली आपण त्या शेंगा बॉईल करायला ठेवल्यात. तर त्या आपण आहेत ना झोपत्या वेळी आपल्याला खायला होतील. चला तर थोड्याच वेळात आहे ना शेंगा पण उतरून घेऊ. आहे ना आपण लाईट घेतले, समोर दिसते ही लाईट. ही लाईट बरी पडते, पूर्ण आहे ना उजेड तिचा भरपूर पसरतो इकडे तिकडे, त्याच्यामुळे ती बरी पडते लाईट आपल्याला. चला सगळीकडे बघा मस्त कालो झालाय. या मित्रांनो खायला परफेक्ट आहे ना आपल्याला कांदे पोहे परफेक्ट झाले. या कांदे पोहे खायला मस्तपैकी. एक नंबर झालेत कांदे पोहे. तिकडे आहेत ना शेंगा पण मस्त बॉईल होते बघा. या आपले कांदे पोहे आहेत ना संपले होते. 9 वाजले, 9 वाजता आहे ना बरोबर आपण टायमावरती कांदे पोहे खातोय. ते संपले पण आणि झालेत ना एक नंबर झालेत. तिकडे आपण शेंगा पण ठेवलेत.
ओके झाल्यात शेंगा पण. या मित्रांनो, शेंगा खायला मस्तपैकी. ह्या पावट्याच्या शेंगा आहेत. वालाच्या जेव्हा शेंगा येतील ना तेव्हा आपण मस्तपैकी पोपटी लावू इकडे. पोपटी लावायला लय मजा येईल वालाच्या शेंगा. एक नंबर. वर्षांनी शेंगा खाल्ल्या असतील. मस्त आहेत ना, टप्प्या आहेत शेंगा. मस्त आहे ना, शेंगा पण खाल्ल्या पोटभर. बाहेर आहे ना फक्त पक्ष्यांचा वगैरे आवाज येतोय बारीक बारीक आणि एकदम शांत. आणि बाहेर एवढी थंडी पडली ना, भरपूर थंडी पडली बाहेर. आणि आपण जी इस्तो आहे ना ती थोडीफार चालूच ठेवले. आणि इस्तो जर बाजूला चालू ठेवली ना तर कुठला प्राणी वगैरे जवळ नाही येणार, त्यासाठी आपण इस्तो चालू ठेवले. जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत राहील.
चला, फायनली डोल्यावरती मग भरपूर झोप आले, झोपूया, बघूया. लावलाय मागच्या टायमाला ह्याच टायमाला अजून मला वाटतं 12 वाजलेले काहीतरी, 12 वाजता, 11:30 12 वाजलेले. मागच्या टायमाला आपण जेव्हा इथं टेंट लावलेला तेव्हा आपल्याला इकडे जाली वगैरे हलत होत्या, त्याच जागी आपण परत टेंट लावला आहे. तर आज म्हणजे आले आले आहे ना तिथे झाडं वगैरे हलत होती, पण कशाने हलत होती तिथे एकदम परफेक्ट माहिती नाही अजून, कारण भरपूर झाड तो हलत होता आणि बाजूला वारा वगैरे पण सुटला नव्हता, तरी पण तो झाड हलत होता. त्याच जागी आपण पुन्हा टेंट कॅम्पिंग करतोय. बघूया, डेंजर आहे एकदम, कशी रात्र जाते बघूया. चला झोपूया पटापट. एकदा झोपलो ना की टेन्शन नाही, फक्त मधीच जर जाग आली ना तर मग परत झोपायला भरपूर टाईम लागतो. मधीच जर 2-3ला जर जाग आली ना तर झोपायला भरपूर परत टाईम लागतो, झोप नाही येत लवकर. तर बघूया, झोपायचा प्रयत्न करू. बाहेर आहे ना पक्षी पण ओरडायला लागले, म्हणजे पूर्णच उजळला. 6, 6:30 वाजले, भरपूर उजळला. आणि थंडी आहे ना त्याच्यामुळं झोप लागते ना एकदम, उठूसच नाही वाटत, एवढी झोप लागते एकदम भारी. चला बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला एकदम. ती दव बघा ती पडलाय, भरपूर दव पडलाय. दोन टाईम असा झाला म्हणजे पूर्णच उजळला, बरोबर, म्हणजे पूर्ण म्हणजे पूर्णच उजळला. त्याच्यामुळे चहा वगैरे पण बनवत नाही, डायरेक्ट घरी बनवू. आणि शेकोटी पण पेटवत नाही आता. चला भरपूर टाईम झाला, अजून जरा लवकर उठलो असतो ना त्याच्या मस्तपैकी शेकोटी वगैरे पेटवली असती. आणि आता घरी जायचा टाईम झाला. चला पटकन आहे ना टेंट वगैरे पॅक करू पटापट. चला चाललो घरी मित्रांनो, कारण भरपूरच उजळला. भरपूर थंडी पडते ह्या टायमाला, त्याच्यामुळं झोप पण एकदम चांगली येते, एकदम म्हणजे एकदम भारी झोप आली. तर चाललो घरी मित्रांनो, आणि मस्त कांदे पोहे वगैरे बनवले. आणि रात्र आहे ना एकदम काय वाटलं नाही. मागच्या टायमाला कसे आपल्याला तिथे घाबरवलेली, झाडं वगैरे हलवलेला, आणि ह्या टायमाला असा काही प्रकार घडला नाही. संध्याकाळच्या टायमात फक्त ती एक फांद हलवत होती, कशामुळे हलवते ना ते अजून माहिती नाही. आता येता वेळी बघायला पाहिजे होतं, तिथे लक्षच नाही गेला.
तर चला मित्रांनो, चालू घरी. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.